मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजणी येना, जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजणी येना, मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजणी येना. चांदण रूपच आलंय भरा, मुखडा तुझा ग अति साजरा, माझ्या शिवारी ये तू जरा, सारा घालीन तुझ पाखरा. माझे डोळे शिणले ग तुझी वाट पाहून ग, ये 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 ये. गुलाबी गालात हासत येना, सखे ग साजणी येना, लाजत मुरगत येना, सखे ग साजणी येना. आता कुठवर धीर मी धरू, काळीज करतय बघ हुरहुरू, सजणे नको गनाग फिरू ये भरू. माझे डोळे शिणले ग तुझी वाट पाहून ग, ये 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 ये. बसंती वाऱ्यात तोऱ्यात येना, सखे ग साजणी येना, तुळीत बरसात येना, सखे ग साजणी येना, सखे ग साजणी येना, सखे ग साजणी येना, सखे ग साजणी येना.
बनाव.
मी डॉक्टर सुनील देशमुख, छत्रपती संभाजीनगर, मी घाटी येथे कार्यरत आहे.
अच्छा, आज या ठिकाणी जो अ, चैत्र पाडवा पहाट सुवर्ण गाणी हा जो भल्या पहाटे कार्यक्रम झालेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जी गाणी गायलेली आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा जो कार्यक्रम झाला आहे पाडवा पहाट, तो अत्यंत चांगला कार्यक्रम झाला आहे आणि याच्यात आमच्या संभाजीनगरचे बरेचसे डॉक्टर्स, चिखली शहरातील बरेचसे डॉक्टर्स यांनी खूप चांगली चांगली गाणी गायली. त्याच्याशिवाय प्रोफेशनल गायक संदीप सर,
वैशाली मॅडम.
वैशाली मॅडम आणि सोबतचा वाद्यवृंद, या सगळ्यांनी खूप साथ चांगली साथ संगत करून एक चांगल्या प्रकारचं गाण्याचं एक जे आनंद आहे तो सगळ्या चिखलीकरांना आज त्यांनी दिलेला आहे.
अच्छा. अ, स-
आणि या उपक्रमाबद्दल मी इरतकर सर आणि सर्व चिखलीकरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कलेला जोपासण्यासाठी ज्या ज्या परीने या तालुका लेवलला सुद्धा, तालुका प्लेसला सुद्धा इतक्या पद्धतीनं कलेची भरती आहे, ते बघून आम्हाला लोकांना खूप आनंद झाला आणि रसिक प्रेक्षकांनी ते दिलेल्या दादीबद्दल आम्ही सर्व वाद्यवृंद आणि आमच्या गायक कमिटीतर्फे ऋणी राहू आणि असंच बोलवत राहा, असे छान छान कार्यक्रम.
नेहमीच ऋणी राहू.
अ, सर, आपण या ठिकाणी आरोग्य सेवा या ठिकाणी देत आहे. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा मानून आपण जे डॉक्टर मंडळी जे व्रत धारण केलेलं आहे, पण आज हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि एक अ, स्वरांच्या माध्यमातून ही सुद्धा कला आपण या ठिकाणी जी जोपासलेली आहे, अ, किती किती वर्षापासून जोपासली?
मी जवळपास तेहतीस वर्षापासून शासकीय सेवेमध्ये आहे आणि तेहतीस वर्षापासून जे काही गोरगरीब रुग्ण सगळ्या पूर्ण मराठ्यामधून सगळ्या या भागातून सुद्धा येतात, त्यांना आम्ही नेहमीच चांगल्या प्रकारची सेवा आमच्या रुग्णालयातर्फे देतो.
अच्छा.
आणि आपण जसं बोललात की नुसतं शासकीय वैद्यकीय सेवा शिवाय हे जे गाण्याचा प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आमचं जे काही आमच्याकडे कलागुण आहेत, जसं की आम्हाला गाणं गाता येतं, याचाही आम्ही आमच्या प्रेक्षकांना त्याचा आनंद द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अच्छा.
असं म्हणतात की झाले झालेले जखम, झालेल्या जखमा हे एक वैद्यक त्याच्या उपचाराने बरं करतो, पण मनाची शांतता ही फक्त गाणी आणि कलेनं तुम्ही करू शकता. तर हा एक प्रयत्न आहे ॲज अ हिलिंग त्यांना देण्याचा, याबद्दल आम्ही प्रयत्नशील आहोत आणि सर्वांना धन्यवाद.
अच्छा. आपण अ, छत्रपती संभाजीनगर या इथून आपण ही जी गाणी अ, देत आहे आणि आरोग्यसेवा सुद्धा या ठिकाणी देत आहेत, की आरोग्याच्या माध्यमातून एक चांगला संदेश काय देणार आपण, एक आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर आहात?
दोन महत्त्वाच्या गोष्टी, एक तर आरोग्य बिघडू नये ह्याच्यासाठी तुम्ही खूप छान तुमचं जेवण, व्यायाम आणि त्यासोबतच छंद जोपासला पाहिजे. कारण जसं तुमचं शारीरिक म्हणतो त्याला फिजिकल हेल्थ असते, तशीच मेंटल हेल्थसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. फिजिकल हेल्थसाठी आपण डाएट चांगलं ठेवणे, एक्सरसाइज व्यवस्थित करणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मेंटल हेल्थसाठी तुम्ही तुमचा छंद जोपासा, जेणेकरून तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल. आजच्या धकाधकीच्या जीवनात हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि जितकी चांगली तुमची हेल्थ तितकं तुम्ही वेल्दी असं आपण आता आता म्हणण्याची गरज आहे. Health is the wealth.
Okay, thank you, धन्यवाद सर.